तर भारतातलं असं एकमेव मंदिर असेल जिथे देवाला प्रसाद म्हणून दारू चढवली जाते. बघूया कुठलं मंदिर आहे, या. तर आता आपण आलेलो आहोत संदीपनी आश्रमच्या इथे. आपण आतमध्ये जाऊन बघूया की कसं आहे सगळं, इथला परिसर काय आहे. इथे श्रीकृष्णांचं एक खूप छान असं मंदिर आहे आतमध्ये, सो ते आपण बघूया. चला.
दर्शन करके
तर इथे आपण बघू शकता मुख्य मंदिर भगवान श्रीकृष्ण की पाठशाला, हे बघायला आपण आलेलो आहोत. काय काय तर आतमध्ये मोबाईल शूट करणं अलाउड नाहीये, त्याच्यामुळे मी नाही करू शकले. पण इथे एकमेव श्रीकृष्ण भगवानांची मूर्ती आहे जी बसलेल्या अवस्थेमध्ये आहे. बाकी सगळीकडे आपल्याला कृष्ण बासुरी सहित उभे दिसतात. आणि इथे खूप सारे असे स्पॉट्स आहेत जिथे सुदामा, बलराम आणि श्रीकृष्ण यांनी एकत्र अभ्यास केलेला, एकत्र शिक्षण घेतलेलं. चौसष्ट विद्यांचं जे शिक्षण म्हणतो आपण, चौसष्ट कला, ह्या सगळ्या त्यांनी इथे शिकलेल्या आहेत. मुळात हा एक आश्रम आहे संदीपनी ऋषींचा, ज्या ज्या आश्रमामध्ये येऊन त्या काळी श्रीकृष्णांनी सगळ्या प्रकारच्या विद्या कला अवगत केल्या होत्या. तर अशा प्रकारची ही वास्तू आहे. आणि इथे आल्यानंतर संदीपनी महर्षी संदीपनी गुरु जे आहेत त्यांचं पण खूप छान मूर्ती आणि त्यांच्याबद्दल पण खूप छान माहिती इथे जे इथले गुरुजी आहेत ते सांगतात.
पंचमुखी रुद्राक्ष एक सौ अष्टमी नवमी दसवीं तीन दिन।
तर हे गोमती कुंड आहे.
ये ये आप लोग जिस स्थान पर आए हैं ये नौ ग्रहों में मंगल ग्रह का जन्म स्थान है और यहाँ शिव रूप में मंगल भगवान की उत्पत्ति हुई है। स्कंद पुराण के अनुसार शिव जी के मस्तक का पसीना यहाँ धरती पे गिरा, जिससे शिवलिंग के रूप में मंगल भगवान का जन्म हुआ है। आप अंदर जाएंगे तो आपको शिव रूप में मंगल भगवान के दर्शन होंगे। अभी तक आप जितने भी शिव जी के मंदिर के दर्शन करके आए हैं या देख कर आए हैं, पर शिव जी का जो सवारी है वो आपने कहीं पे देखा है? नंदी महाराज पे। पर यह भारत का पहला ऐसा एक मंदिर है जहाँ नंदी की जगह आपको मिलेगा भेड़। भेड़ यानी मेंढा जो राजस्थान में पाया जाता है। और भेड़ का सवारी होने का महत्व यह है कि मंगल भगवान को मेष और वृश्चिक राशि सौंपी गई है, जिनके स्वामी है। नौ ग्रहों के सेनापति हैं, इक्कीस विभागों के अधिपति है। इनको ये अनाज का दान चढ़ाते हैं तो अपने और अपने परिवार से इक्कीस बाधा इक्कीस कष्टों का निवारण होता है, जिसमें धन संबंधित, विवाह संबंधित, नौकरी संबंधित, व्यापार संबंधित, कर्ज संबंधित, भूमि संबंधित, कृषि संबंधित, जमीन जायदाद संबंधित, ऐसा कोई भी कार्य जो बन के बिगड़ रहा है, किसी नए कार्य की प्राप्ति करना चाहते हैं, अपना नाम, अपना गोत्र, मनोकामना बोल के यहाँ अर्जी लगाई जाती है। अर्जी लगाने के तीन महीने के अंदर सर्व कार्य यहाँ से मंगल होते हैं, क्योंकि ये नौ ग्रहों के सेनापति और इक्कीस विभागों के अधिपति है। इस मंदिर की विशेषता यह है कि मंदिर बना है कर्क रेखा के ऊपर, यानी पृथ्वी की नाभि पे। जैसा अपना नाभि स्थल है वैसे ये पृथ्वी की नाभि पे बना मंदिर है। यहाँ से कर्क रेखा गुजरती है महाकाल, महाकाल से सोमनाथ। मंगल भगवान की माता है भुवनेश्वरी देवी यानी पृथ्वी माता, उनका मंदिर भी आपको यहीं देखने को मिलेगा, जिनकी एक पूरी परिक्रमा करके आइएगा। उनकी पूरी परिक्रमा करने से पृथ्वी की परिक्रमा करने के समान मानी जाती है। आए हैं तो ये पुण्य भी जरूर कमाइएगा। आप लोग कभी शनि मंदिर गए हो तो शनि भगवान को चढ़ता है काली चीजों का दान, उसी रूप में या मंगल को लाल चीजों का दान चढ़वाया जाता है, जो कि कुछ इस प्रकार से रहता है। इसके अलावा आप अगर अवंतिका नगरी उज्जैन दर्शन पर आए हैं तो तीन जगह विशेष प्रसाद जरूर चढ़ा के जाइएगा। एक महाकाल, महाकाल के सेनापति हैं काल भैरव महाराज, जिनको मदिरा पान पिलाने से काल कष्ट दूर हो जाते हैं। और ये नौ ही ग्रहों के सेनापति, इनको ये अनाज का दान चढ़ाने से अपने और अपने परिवार से इक्कीस बाधा इक्कीस कष्टों का निवारण होता है।
तर आता आपण आलेलो आहोत इथे मंगलनाथ मंदिरमध्ये. असं म्हणतात की तुमच्या काही अडचणी असतील तर हे मंगळ ह्या देवाचं म्हणजे ह्या ग्रहाचं मंदिर आहे. इथे पूजा केल्यानंतर तुमच्या ज्या काही पण अडचणी असतील त्या दूर होऊन तुमच्या जे काही पण तुम्ही कार्य इच्छिता ते सफल होण्याचे चान्सेस असतात. जसं आपल्याला सांगितलं इथल्या लोकल माणसाने त्याप्रमाणे इथली माहिती आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊया. तू त्या साईडने व्हिडिओ चालू. हा, तर इथे अशी नवग्रहाची आणि मांगलिक जर काही कोणाला मंगळ दोष असेल तर त्याची पूजा केली जाते आणि खूप चांगले इफेक्ट आहेत असं म्हणतात. जे काही पण तुमचे मंगळ दोष असतील किंवा नवग्रहांचे दोष असतील तर त्याचं इथे पूजन केलं जातं.
तर आम्ही आत्ताच मंगलनाथ मंदिरमध्ये दर्शन घेऊन आलेलो आहोत. अत्यंत छान प्रसन्न असं दर्शन झालंय. आणि इथे स्पेशली ज्यांना मंगळ दोष असतो, मंगळ ग्रहाचं हे मूळ स्थान आहे, तर इथून मंगळ ग्रहाची उत्पत्ती झाली असं म्हटलं जातं. तर जर का कोणाला मंगळ दोष असेल किंवा नवग्रहाचा काही दोष असेल तर त्याची इथे पूजा केली जाते, शांती केली जाते. वेगवेगळे चार्जेस आहेत, इथे खूप सारे पंडित लोक आहेत, त्यांच्याकडनं तुम्ही हे करवू शकता. किंवा फक्त एक असं पूजा साहित्य मिळतं, ते तुम्ही चढवून तुमचं गोत्र काय हे सांगावं लागतं, तुमचं पूर्ण नाव सांगावं लागतं आणि पुजारी एक छोटासं सांगणं करतात, आपण जसं गाऱ्हाणं म्हणतो तसं करतात आणि तसंही तुम्ही करू शकता, हे तुमच्यावर आहे. तर अशा प्रकारे मंगलनाथ मंदिरमध्ये आमचं दर्शन संपन्न झालेलं आहे. तर भारतातलं असं एकमेव मंदिर असेल जिथे देवाला प्रसाद म्हणून दारू चढवली जाते. बघूया कुठलं मंदिर आहे, या. मला बोलला. तर आपण पाहिलं असेल की ज्या देवाला दारू चढवली जाते तो देव म्हणजे आपला कालभैरव. सो आम्ही कालभैरवाचं इथे दर्शन घेतलेलं आहे. उज्जैनमध्ये खूप लाईन होती, पण तरीही एका तासात आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही पण जेव्हा उज्जैनला याल तेव्हा नक्की कालभैरवाला या. असं म्हणतात की कालभैरव हा महाकाल नगरीचा रक्षक आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही उज्जैनचं जेव्हा महाकालचं दर्शन घ्याल, ओंकारेश्वरचं दर्शन घ्याल तेव्हा महा कालभैरवचं दर्शन घेणं हे मस्ट आहे, तर तुम्ही ते नक्की घ्या. तर फायनली आपण आलेलो आहोत, ज्यासाठी इतकं कष्ट करून इथपर्यंत पोहोचलेलो आहोत, ते म्हणजे आपलं महाकालेश्वर मंदिर उज्जैनमध्ये. आणि खूप सुंदर अगदी पाच मिनिटात दर्शन झालेलं आहे. ऑफकोर्स आम्ही टू फिफ्टीचा पास घेतलेला, पण पाचच मिनिटात दर्शन झालं. एवढं सुंदर दर्शन झालंय ना की खरंच मन प्रसन्न झालं. खूप रात्री वेटिंग बिटिंग बसून बिसून आम्ही आलेलो आहोत, बट स्टील जो काय पण शीर होता तो पाच मिनिटात दूर झालेला आहे आणि खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. तर तुम्हीही नक्की या, नक्की व्हिजिट करा. इथे आजूबाजूला खूप छान छान मंदिर आहेत. उज्जैन हे मंदिरांचं शहर मानलं जातं. वेगवेगळे घाट आहेत शिप्रा नदीच्या काठी, जिथे समाधी व्हायची, जिथे लोक ध्यानाला बसायचे, जिथे आपले नवनाथ नवनाथांच्या पैकी पण बरेच नाथ ध्यानाला बसलेले आहेत. सो अशा या नगरीमध्ये एकदा तरी नक्की या आणि बोला जय श्री महाकाल. तर फक्त एकच सांगायचं होतं व्हिडिओ मध्ये, महत्वाची सूचना ही आहे की आम्ही आता इथे फक्त दहा मिनिटं आहोत, पण त्याच्यामध्ये चार ते पाच वेळा या घोषणा होत आहेत की कोणाचं तरी बाळ हरवलंय, कोणाची तरी मुलगी इकडे येऊन थांबली आहे, कोणाची तरी मुलगी तिकडे येऊन थांबली आहे. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन येणार असाल तर प्लीज त्यांची काळजी घ्या, त्यांचा हात घट्ट पकडून ठेवा, त्यांना असं इकडे तिकडे सोडू नका, कारण गर्दी खूप असते नॉर्मल लाईन मध्ये. तर ती काळजी नक्की घ्या, कारण लहान मुलं आहेत ती गोंधळून जातात. तरी अशी वेगळ्या प्रकारची रिक्षा आहे इकडे, बघू शकता.
महाराणी गंगे माता की जय, नर्मदे माता की जय, सरस्वती मैया की जय, महाकाल शिप्रा साक्षी की जय.
तर महाकालचं दर्शन झाल्यानंतर संध्याकाळी आपण आता शिप्रा नदीच्या काठावरती आलेलो आहोत. रामघाट असं म्हणतात ह्याला. आणि इथे आपण शिप्रा नदीची आरती बघण्यासाठी आलो होतो. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, एवढी सुंदर आरती झाली आणि एवढं प्रसन्न वाटलं. मला वाटतं भारत हा एकमेव देश आहे जिथे नद्यांना आई समान मानलं जातं. आपण गंगे माता बोलतो, शिप्रा आई बोलतो. सो मला वाटतं हे खूपच सुंदर आहे, कारण ते आपल्याला पाणी देत असतात, आपल्यासाठी वाहत असतात, कुठून कुठून वाहत दुसरीकडे येत असतात. सो ह्या अशा पवित्र ठिकाणी एवढं आपण आरती बघितलेली आहे, खूप छान वाटलेलं आहे. तर तुम्ही पण जेव्हा महाकालला येणार असाल तेव्हा संध्याकाळच्या वेळेला नक्की शिप्रा नदीच्या काठावर या आणि ह्या आरतीचा अनुभव घ्या, खूप छान वाटेल.
तर आता आम्ही महाकालेश्वरचं भस्म आरतीचं व्ही आर मध्ये अ, दर्शन घेणार आहोत. एक आठ ते नऊ मिनिटाचं व्ही आरच्या द्वारे ते लोक आपल्याला दर्शन देत असतात. तर ते काय अनुभव आहे हे मी तुम्हाला घेऊन सांगते.
ये प्रॉब्लम आती है आपको तो आपको हाथ ऊंचा करना है, आपको आपके हाथ से गिलास नहीं निकालना, चारों तरफ।
तर आम्ही आत्ताच व्ही आर दर्शन घेतलेलं आहे. व्ही आर दर्शन हे एट मिनिट्स असतं. त्याच्यामध्ये आपल्याला महाकालची जी सकाळची भस्म आरती असते त्याचं दर्शन होतं, कसं ते शृंगार केला जातो आणि सगळं. तर खूपच सुंदर आहे. म्हणजे ज्यांना सकाळची भस्म आरती अटेंड करणं नाही पॉसिबल होत त्यांनी हे नक्की अटेंड करावं. एकाचे वन फिफ्टी रुपीज चार्जेस आहेत, पण रिअली वर्थ आहे हे करणं. तर तुम्ही जर उज्जैनला आलात तर हे नक्की ट्राय करा.
तर आज आपण आता ममलेश्वरमचं दर्शन घेऊन आलेलो आहोत, तुम्ही बघितलं असेल. आणि आता आपण ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. तिकडे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. ही पूर्ण नर्मदा नदी आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या नर्मदा नदीची पण एक परिक्रमा असते, नर्मदा परिक्रमा. जसं की हा पूर्ण एक सर्कल प्रदक्षिणा घालून लोक ओंकारेश्वरला येतात दर्शनासाठी. अशी नर्मदा परिक्रमा पण केली जाते. नर्मदेच्या घाटेवर घाट आहे हा नर्मदेचा घाट. इथे नर्मदा आरती आरती पण होते आणि इथे नर्मदेमध्ये स्नानही केलं जातं. जेवढी पवित्र आपली गंगा माता आहे तेवढी पवित्र आपली नर्मदा माता पण आहे. आणि इकडे आहे ओंकारेश्वर मंदिर. तर आता आपण ओंकारेश्वर मंदिराला दर्शन घ्यायला जाऊया. इथे ह्या आता दोन दिवस इथे खूप गर्दी आहे, कारण आज सोमवती अमावस्या असल्यामुळे इथे खूप गर्दी आहे. तर मी जास्त इन डिटेल तुम्हाला नाही दाखवू शकणार, जेवढं पॉसिबल होतंय तेवढं दाखवेल, तर बघत राहा.